तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण तयार केलेली आहे एक खतरनाक डिझाईन, ती म्हणजे अनंत चतुर्दशी. तर मित्रांनो, एक नंबर डिझाईन झालेली आहे भावांनो. त्याची लिंक मी PSDची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं तुम्ही डाउनलोड करायची आहे. तर मेन महत्त्वाची सूचना म्हणजे आपण त्याला पासवर्ड दिलेला आहे. तर मित्रांनो, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये आहे, तो पासवर्ड तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तुमचा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो, तुमचा प्रोजेक्ट फोटोशॉप ॲपमध्ये ओपन होईल. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट मोबाईल ग्राफिक डिझायनर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी सुद्धा मी मटेरियल PNG download केलेलं आहे, तुमच्यासाठी सुद्धा अवेलेबल आहे. तर मित्रांनो, आपण दिलेले आहे इन्स्टा IDची लिंक. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टा IDची लिंक आहे. मित्रांनो, तुम्ही इन्स्टावरती मला मेसेज करा, मी तुम्हाला मटेरियलची लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो आणि फ्रीमध्ये डाउनलोड करा मित्रांनो. सेम याच टाईपची डिझाईन बनणार आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात.